काल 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 मंत्रालयामध्ये अ, विधिमंडळामध्ये काजू कोकणातल्या काजू शेतकऱ्यांना दिलासा देणारी घटना घडली. माननीय मंत्री अब्दुल सत्तार पणन यांच्यासोबत सिंधुदुर्गाचे पालकमंत्री अ, रवींद्रजी चव्हाण, अ, आमदार नितेशजी राणे, आमदार डावखरे, अ, अ, राजन तेलीजी, आम्ही सगळे मंडळींनी, दीपक केसरकर, कोकणातल्या काजू उत्पादकांना अनुदान मिळवण्याच्या विषयावरती प्रचंड आग्रही आम्ही होतो आणि काल तिन्ही कॅबिनेट मंत्र्यांनी या अधिवेशन संपण्यापूर्वी कोकणातल्या काजू उत्पादक शेतकऱ्यांना गोव्याच्या धर्तीवरती गोव्याने ज्याप्रमाणे अनुदान दिलेलं आहे त्याप्रमाणे अनुदान देण्याचं मान्य केलेलं आहे. लवकरच कॅबिनेटमध्ये जाऊन मला विश्वास आहे सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि कोल्हापूरच्या काही भागामध्ये जे पंच्याहत्तर टक्के काजू उत्पादन शेतकरी घेतात त्यांना अनुदान स्वरूपात काही ना काहीतरी लवकरच मिळेल असा मला विश्वास आहे.